नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या कंबाईन ग्रुप बी व सीसाठी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक मी घेऊन आलेलो आहे, ते पण ट्रिकच्या स्वरूपात. तुम्ही एकदा बघा. आज आपण भीमा नदीच्या उपनद्याचा उत्तर दक्षिण क्रम, ते पण एकदम झकास tricks आहे आणि एक मार्क फिक्स आहे. जर नदी आली तर याच्यामधलीच येणार आणि तुमचा मार्क फिक्स होणार. तर बघा tricks काय आहे, पहिले नद्या बघून घ्या, त्याच्यानंतर tricks. कुकडी, मीना, घोड, इंद्रायणी, पवना, मुठा, मुळा, कर्रा, निर्रा, मान, बोर. तर बघा मित्रांनो, tricks आपली अशी आहे. कुकडी, मीना, घोड याला करा कमीना घोडा. इंद्रायणी पवनाला करा इंद्रपवन. मुठा मुळाला करा मुठाळा आणि करा निरा मान बोरला करा कनिमा बोर, कनिमा बोर. तर बघा ट्रिक एकदा, कमीना घोडा, इंद्रपवन, मुठाळा, कनिमा बोर. जर भीमा नदीच्या उपनद्या जरी विचारल्या तरी तुमच्या कव्हर होणार, जर त्याचा उत्तर दक्षिण क्रम विचारला तरी कव्हर होणार. आणि हे सोबतच हे पॉईंट पण लक्षात ठेवा, भीमा नदीची महाराष्ट्रात लांबी आहे 451 किलोमीटर, उगम होतो तिचा भीमाशंकर पुणे. आणि भीमा नदीचा जर कधी आकार विचारला तर चटईसारखा आहे. जर व्हिडिओ लाईक तर लाईक नक्की करा, शेअर करा मित्रांना, सबस्क्राईब करा आणि thank you.